दाभा येथे शिकवणी वर्गाला जात असलेल्या विद्यार्थिनीला ट्रेलरच्या चालकाने धडक दिली. यात विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी ट्रेलर चालकाच्या विरोधात वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील दाभा येथे भंडारा वरठी महामार्गावर दिनांक 18 मे रोजी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान शिकवणी वर्गाला जात असलेल्या 15 वर्षीय विद्यार्थिनीला कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रेलरने धडक दिली. त्यात विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. लीनता रामेश्वर साठवणे, वय 15 वर्षे असे गंभीर जखमी विद्यार्थिनीचे नाव आहे. ट्रेलर क्रमांक MH 40 AK 3385च्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून लीनता हिच्या सायकलला जबर धडक दिली. या धडकेमुळे ती रस्त्याच्या कडेला फेकल्या गेली. मात्र तिची सायकल ट्रेलरच्या चाकाखाली आल्याने तिच्या सायकलीचा चुराडा झाला. सुदैवाने लीनता या अपघातात थोडक्यात बचावली. मात्र तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर संतप्त गावकऱ्यांनी ट्रेलरच्या काचा फोडून नुकसान केले आणि वरठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून महामार्ग रोखून धरला. पोलिसांच्या प्रयत्नानंतर रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. या प्रकरणी फिर्यादी गोपाल साठवणे, वय 36 वर्षे, राहणार दाभा यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन वरठी येथे आरोपी ट्रेलर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार ठेंगडी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 19 मे रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.